मग त्यांना सांग, अरे त्यांना सांग कशात तरी असेल तर शोधा. गोदराचं हे केलंय. वा. हम्म. हम्म. अच्छा, ठीक आहे. थांब आता, थांब जरा, मला देवाची पूजा करू दे, नंतर बोलते मी तुझ्याशी. त्यांना सांग शोधायला. हां.
अगं धरा वर लावा, मुकुट धर, मुकुट धर, मुकुट. जाऊ दे ह्याच्यात, मी कुठं हलतोय. बसले का? बसले का?
बसले. थोडंसं घालूया का आतमध्ये? हे चिंध्या आहेत का तुमच्या?
बसली आहे आता, तिला कोण हलवते? बसली आहे ना का?
बसली आहे. हे काय वैभवला सांगा, एवढूस त्याला सांगते, अरे जास्त घे.
तुला रोज सोसायचं नाही.
दरवर्षी घेऊन जाते ती. हे घ्या.
ब्लाऊज काढायला नको होता.
कशाला? फाडून थोडी ना आपण साडी नेसवतो.
आणि तिला ब्लाऊज न लावायला.
मग धरा, मग फाडा.
हा?
फाडा मग. हा पदर आहे, हा आहे.
तिकडं फुगतीला कसं घेतली तू?
फुगतेली नाही, बरोबर बसणार ती. ती नवीन आहे म्हणून. कात्री कुठे?
तिथं खाली आहे बघ कात्री, कसली बघ पोरांची. माझी कात्री तीन कुठे टाकली राहिली. इथे कुठे कात्री आहे? हो, तिथं आहे, तिथं आहे.
खाली आहे बघ तिकडे.
काळी आहे, काळ्या कलरचं आहे.
मग तुम्ही फाडणार?
ही घे, ही बघ इथे.
इथं आहे, त्याने कापते का बघ.
ह्याने नाही कापली जाणार.
कापल ते ना.
तरी आता वैभवला विचारलीस तर ते म्हणजे मी कुठं बघितली आहे?
अहो पण तुम्ही ह्याच्याने कसं कापणार?
इथं वर आपल्या इथं आहे काय नाही
घट पकड तिकडे.
थांबा थांबा आत्ती थांबा,
नाही तशी जाणार आहे मी. एवढी आहे ती कात्री खुळी आहे.
टाईट पकडा, टाईट पकडा. अरे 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 आत्ती वाट लागते.
नाही लागत, काय होते त्याला? वाट लागली तुझी. हा तसंच पकड.
ते फॉल बिडिंगमध्ये निघून जाईल ना ते?
ते करतात ग व्यवस्थित. ती नाही का इथं असतील बघ वैभव.
ते टाकीमध्ये असते ना?
मला बघ इथं आहे का बघ इकडे. वर जायची गरज नाही.
कुठे?
इथं आहे, इथं किती आहे बघ. नाही काय फिरवून फिरवून घेऊया.
असू दे ना, खाली बांधा ना. तुम्ही दर मला कसं नेसवता?
इकडं घे, इकडं असं दंड कर, होय तिकडं होय तसं दंड कर, म्हणजे ते मधलं हे व्हायचं नाही असं.
ते पडतंय कसं?
हां इकडं फिरवून घे.
हे ह्याच्यावर यायला लागेल ना.
ते कशाला साडी आहे की घे होय तसं. होय तिकडं फिरवून घे, घे फिरवून आणि धडी कर अशी अशी ग, धडी पुढं आली पाहिजे अशी.
हे या साईडचं मोठं आहे मग.
इकडे दे, पिन दे, तुला लावतो.
अहो आती ह्याच्यावर तर यायला पाहिजे.
थांब की,
तिथे पदर येणार आहे काय?
आपलं साडी येणार की त्याच्यावर, नुसतं हे असं दंड दिसायला पाहिजे असं
हे घे.
असं दिसतंय तरी का मला?
ज्या साईडून साडी इकडे पदर येणार ना? नाही, या साईडला पदर येणार.
इकडं येईल काय? थांब. ब्लाऊज घालते तसं हलायला लागले तर ते घालायचं काय?
मस्त केलं. जाऊ दे, चालेल. तुला विश्वास साडी पद्धत कर. बघ केवढा पदर.
अजून होते थोडा ती.
डोक्यावर घे. हां, बस केवढा. अजून पाहिजे.
थोडंसं दे ना.
घे की. हां, बस का?
बस बस बस. बांधायला लागेल ना ती काहीतरी?
नाही.
खोच ना.
घे तिकडलं त्याला सगळे. जरा बात कसं मिळते का बघ, हेला बांधाय ह्या निरे बांधाय ते लय फुगते वर. हाय काय काय?
अशीच असते ना पसरलेली?
पसरवून आता कसं तरी कर.
बांधायला.
त्याच्यात काय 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 बघ.
हा चालेल का धागा?
आणि धागा चालतोय की बांध.
देवीचे दागिने.
आहेत की त्या पेटीतच.
कसं बांधायचं?
हां.
बांधतो मी दागिने.
अशी पिन नाही.
आहेत ना तिथे.
कुठे?
तिथेच आहे.
हे.
याला कपडा आहे का?
एक रुमाल टाक.
द्या.
अलीकडे.
आखी खालून जरा बघा, व्यवस्थित आहे का?
दागिना घाल म्हणजे ते पदर बसतोय बघ.
हां.
पदरवर हे
क्रॉस गेलंय ते.
एक मिनटं.
ते काय झालं, वाकडं झालं.
मुकुट बरोबर बसलाय का दीपक? की क्रॉस बसलाय? क्रॉस बसलाय.
असा पाहिजे काय?
हां.
हे बाळा इकडे अबे, इथनं जरासं ते हे घाल, होय, ती पिशवी घाल मकुट्यात आत कोंब आहे तिथनं घाल. लय बुळा खांद्यावरच ठेव की. हां.
थांबा, हे पण घालायचं, थांब.
आता झालं बरोबर. ताटली आहेस काय? रात्रभर झोपली आहे नाही.
ते कंठी पण जरा हे कर गळ्यातलं.
हे.
हां, सरळ कर.
हा, थांब जरा, मी हे करते. अगं थांबते का मम्मी?
मी जाते थांबते थांबते.
आता बरोबर दिसते का?
हम्म.
ते आणि कोण गेले लावून तर आमच्या लवडी याची.
तिथे खाली ती तिथे टाचणी आहे एक.
कुठे?
तिथे खिडकीच्या ह्याच्यात टोचलेली आहे बघ मी, ती घे आणि तिथे लाव.
कशी टोचलेल दीपक? आत गेली ती.
पुन्हा बघितली की व्यवस्थित दिसते.
साईडून काय बघायचं?
व्हिडिओवाले व्हिडिओवाले टिंगी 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 करीत व्हिडिओवाले. मला एक जीव झाला. चांगलंच आवरून बांधलं
काय
गणपतीला घाल एक.
नवनाथ घालतो का बाई?